सध्या Indapur तालुक्याच्या पश्चिम भागातील पाण्याचे जलस्रोत आटलेत, विहिरींनी तळ गाठलाय, तर नीरा नदीचं पात्र कोरडं ठाक पडलंय. त्यामुळे शेतकरी राजा चांगलाच अडचणीत आलाय. पाहुयात यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी काहीशी अवस्था Indapur तालुक्याच्या पश्चिम भागाची झाली आहे. सध्या एप्रिल महिना सुरू असून उन्हाचा पारा 38 अंश सेल्सिअसला पोहोचलाय, तर नीरा नदीचं पात्र कोरडं ठाक पडल्यानं विंधन विहिरींची पाणी पातळी कमालीची घटली आहे. तर पावसाळा सुरू होईपर्यंत पुढील 3 महिने कसे घालवायचे असा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे निर्माण झालाय.
मी नानासाहेब खरात, राहणार Indapur तालुक्यातील खोरोची हे माझं गाव आहे. आमच्या येथील पाण्याची परिस्थिती इतकी बिकट आहे की सध्या आमच्या नीरा नदीला तर एक महिन्यापासून टिपका सुद्धा पाणी नाही प्यायला. एक तांब्यावर पाणी मारलं तर चिमणीला पाणी पिण्यासाठी नाही. दुसरा विषय, आमची जी पिकं आहेत पाठीमागं पाहू शकता तुम्ही, 1.5-2 फूट येऊन मका जळायला लागल्यात. आमच्या इकडे डाळिंब आहे, पेरू आहे, ही पिकं सुद्धा पूर्णपणे शेतकऱ्यांना आजपर्यंत 60,000 70,000 अर्धा एकरला खर्च केला, परंतु ती आता पिकं ज्यावेळेस डाळिंब निघायच्या वेळेस ते जळायला लागलं. त्याचं कारण म्हणजे आम्हाला पाणी नाही. मागच्या 2 दिवसात भाटघरचं कॅनलचं पाणी आलं आहे, पण त्याचा सुद्धा आता उपयोग नाही, कारण पिकं पूर्ण जळून गेल्यानंतर पाणी उपयोग काय? म्हणजे याचा विचार केला पाहिजे शासनाने. कुठं Indapur तालुक्यात उजनी धरण हे उशाला आहे, परंतु कोरड आमच्या घशाला.
आज शेतकऱ्यांची एवढी परिस्थिती वाईट आहे की नोव्हेंबर डिसेंबरपासून पाण्याचा एक थेंबही नदीत नाही, नुसतं दगड आहे इथे नदीमध्ये. आणि नदीला जे वेळेवर बंधारं धरायला पाहिजे होतं ते धरले गेले नाही, त्याच्यामुळं लॉस झालेला आहे शेतकऱ्याचा. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या रानात कुठल्याही प्रकारचं आज पिकं नाहीत, जनावराला चारा नाही, प्यायला पाणी नाही आणि कॅनलचं पाणी जे येतं ते ओढाप असल्यामुळं वरच्यावर टांगलं जातं आणि शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय वाईट झाली.
1952 पासून ते आजपर्यंत या पश्चिम पट्ट्यातील तब्बल 22 गावं पाण्यासाठी तहानलेलीच आहेत. यामध्ये निरवांगी, खोरोची, निमसाखर, बोराटवाडी, चाकाटी, पिठेवाडी यासह इतर गावांचा सुद्धा समावेश होतो. 75 वर्ष ओलांडून देखील या गावांचा पाणी प्रश्न रखडलेलाच. प्रत्येक निवडणुकीत हा मुद्दा गाजतो, नेते आश्वासनांचा पाऊस पाडतात, मात्र अद्यापपर्यंत 22 गावांचं बारमाही पाण्याचं घोंगडं भिजतच पडलंय. त्यातच नीरा नदीवरील बंधाऱ्यांना जागोजागी गळतीये आणि वेळेत पाणी न अडवल्यानं याची किंमत पश्चिम पट्ट्यातील काही गावांना मोजावी लागतीये.
प्रत्येक इलेक्शनला या ठिकाणी नेते मंडळी किंवा पाण्याची खैरात वाटल्यासारखं सभा ठोकत होते. तुम्हाला प्रत्येक जणांनी प्रत्येक 5 वर्षाला आम्हाला म्हणले की तुम्हाला बारमाही मिळणार आहे. 1978 साली तत्कालीन मुख्यमंत्री पवार साहेब यांनी निमगाव सारख्या ठिकाणी साखर वाटून आम्हाला बारमाही जाहीर केलेला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आता ऊसाचं बेणं या ठिकाणी लावा, परंतु त्या ठिकाणी अद्यापपर्यंत आम्हाला बारमाही पाणी मिळालं नाही. आणि नदीची हीच परिस्थिती आहे की बंधारं वेळेवर धरलं जात नाहीत आणि त्याची गळती वेळेवर होत नाही. ज्या वेळेस पाण्याचा स्रोत वाहत आहे त्यावेळेस ते आम्हाला पाणी धरलं जात नाही बंधाऱ्याचे. आणि आज परिस्थिती डिसेंबर महिन्यापासून आज बंधाऱ्याची परिस्थिती अतिशय अवस्था आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशा पद्धतीची आमच्या निरवांगी असेल किंवा या 22 गावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
इंदापूरच्या पश्चिम पट्ट्यात शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो. मात्र सध्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाल्यानं याचा दुधावर देखील परिणाम झालाय.
या पश्चिम पट्ट्यातला चारा जे आहे तो जो म्हणजे डिसेंबरमध्ये संपलाय. जानेवारी महिन्यापासून कमीत कमी 20 ते 25 किलोमीटरच्या बाहेरून चारा विकत आणला जातोय आणि त्याच्यामुळं आज दूधधंदा करणं इतकं मुश्किल झालंय. पण चाऱ्याचे रेट, पूर्वी चारा हा एकरावर मिळायचा, गुंठ्यावर मिळायचा, आज कमीत कमी 3500 रुपये टनाच्या पुढे त्याचा बाजारभाव गेला चाऱ्याचा आणि त्याच्यामुळे हा दूधधंदा करणं इतकं मुश्किल झालंय. दुसरी गोष्ट, पिण्याच्या पाण्याचा जनावरांचा मोठा प्रश्न उपलब्ध झालाय. आता चारा मार्केट वाढलं तरी उपलब्ध होतोय, पण पाणी कुठून उपलब्ध करायचं ही आमच्या पुढे सगळ्यात मोठा दूध उत्पादकाच्या पुढे मोठा प्रश्न तयार झालाय.
Indapur तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणावर जलजीवन योजना राबवली जातीये, पण अनेक गावात ही योजना अद्याप पूर्णत्वास गेलेली नाही. तर काही ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या आहे त्या योजनांचा स्रोत आटल्यानं पाणी सुद्धा नाही. त्यामुळे पश्चिम भागातील निरवांगीसह काही गावांना एक दिवसाआड पाणी पुरवठा होतोय.
आमच्या म्हणजे सराफवाडी हद्दीमध्ये वाघाड टँक म्हणून एक टँक आहे आणि त्याच्या अंडर साधारण एक 5 गावाचा वॉटर सप्लायचा म्हणजे विहिरीचं काम आहे. तिथून तिथं गावाला त्या प्रत्येक गावाला पाणी पुरवठा होतो. पण त्या वाघाड टँकमध्ये जे रोटेशन येतं पाण्याचं ते आमच्या 57 फाट्यातनं फाटा दार क्रमांक 14 यातून त्या टँकमध्ये पाणी सोडलं जातं. तर ते पाणी साधारण एक 5 ते 4 दिवसाचं रोटेशन जर त्या वाघा टँकमध्ये सोडलं तर आमच्या या 5 गावाचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतो. पण ते रोटेशन आम्हाला ह्यांच्या अधिकाऱ्यांना हातापाया पडूनच घ्यावं लागतंय. तर ते कायमस्वरूपी त्याचा म्हणजे मार्ग निघावा ही शासनाला आमची विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीनं. तर ते आणि सर्व एक 5 गावातील ग्रामस्थांची हीच मागणी आहे. आम्ही जी मागतोय तेच मागतात ते, कारण सुरुवातीला आमचं निर्वांगीचे water supply होते आणि नंतर ह्या बाकीच्या लोकांचे water supply झालेले आहेत. तर त्या लोकांचा सगळ्यांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल. आज साधारण एक 3 ते 4 दिवसाला पाणी आमच्या गावामध्ये रोटेशनला येतं, पण ते प्रत्येक वाड म्हणजे लाईनला या समजा जर पाच लाईन असेल तर दोन लाईनला सोडलं जातं, तीन लाईन तशाच थांबवलं जाते. त्या पुढच्या रोटेशनला परत तीन लाईनला घेतल्या जाते. असं रोटेशन चालू आहे आमचं सध्याला पाण्याचं.